हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज घेऊन आलेलो आहे. अर्जंट माहिती लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची ई केवायसी झाली आहे तरी सुद्धा आता महिलांचा लाभ बंद होणार आहे. ई केवायसी ला सुरुवात झाली होती आणि अनेक लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रामध्ये ई केवायसी केली आणि काही बहिणींची ई केवायसी बाकी आहे, तरी सरकारचा नवीन मोठा नियम आलेला आहे, ज्या बहिणींनी ई केवायसी केली तरी सुद्धा त्यांचा लाभ बंद होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे लाडक्या बहिणींनो आणि ही तुमच्यासाठी सर्वाधिक दोन हजार पंचवीस मधली सर्वात मोठी दुःख भरी गोष्ट असणार आहे. लाडक्या बहिणींनो बघा काय झालेलं आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्या ज्या बहिणी खालील कंडिशन मध्ये बसणार नाही तर त्यांना ई केवायसी होऊन सुद्धा लाभ मिळणार नाहीये. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिली अट आहे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे. जर तुमच्यापैकी कोणत्याही बहिणींना महाराष्ट्राचे रहिवासी नसून सुद्धा फॉर्म भरलेला आहे तर त्यांचा लाभ मिळणं आता बंद होणार आहे. दुसरा दुसरी कंडिशन सांगितली आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेलाच, म्हणजे एकाच अविवाहित महिलेला मिळणार लाभ मिळणार आहे आणि सोबत एक विवाहित महिलेला, विवाहित एक आणि दुसरं अविवाहित महिलेला, म्हणजे एका फॅमिलीमध्ये फक्त आणि फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, अत्यंत दुःखाची गोष्ट आलेली आहे, अत्यंत दुःखाची गोष्ट आहे लाडक्या बहिणींनो. त्यानंतर बघा, किमान एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे तुमचं वय एकवीस ते पासष्ट मध्येच असायला पाहिजे. अनेक लाडक्या बहिणींनी जेव्हा हा फॉर्म सुरू झाला होता तेव्हा त्यांचं वय काय होतं, एकवीसच्या कमी असून सुद्धा त्यांनी एकवीस वर्ष दाखवलं, खोटी कागदपत्रे दाखवली आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा करून घेतला. आणि काही अशा मातोश्री होत्या त्यांनी पासष्ट पेक्षा कमी दाखवलं आणि आपला फायदा करून घेतला. तर आता हे सगळं बंद होणार आहे, कारण लाडक्या बहिणींनो सोबतच तुमचंही आधार कार्ड लावा लागणार आहे आणि त्याचबरोबर तुमचे हजबंड किंवा तुमचे बाबा यांचं या ठिकाणी आधार कार्ड जोडलं जाणार आहे, आधार कार्ड नंबर जोडला जाणार आहे. म्हणून या अटी आता तुम्हाला योग्य पद्धतीने बघाव्याच लागणार आहे. सोबतच चौथी अट आहे लाडक्या बहिणींनो, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक नसलेले बँक खाते, म्हणजे ज्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे त्यांचंच अकाउंट पाहिजे आणि त्यांचाच आधार क्रमांक त्यांच्या अकाउंटला काय पाहिजे, रजिस्टर्ड पाहिजे, त्याची केवायसी झाली पाहिजे, त्यांची सीडिंग झालेली पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्याच्या कुटुंबाचे इन्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. इथे एका व्यक्तीचे नाही लाडक्या बहिणींनो, इथे कुटुंबाचे म्हटलेलं आहेत. म्हणजेच काय, राशन कार्डमध्ये किंवा रेशन कार्डमध्ये जितकेही लोक आहेत त्या सगळ्यांचं मिळून अडीच लाखापेक्षा काय पाहिजे, उत्पन्न कमी पाहिजे आहे. तेव्हाच जाऊन तेव्हाच जाऊन तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार आहे. अजून अनेक कंडिशन्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा इथे सांगितलं आहे, त्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्या बहिणींना या ठिकाणी आता लाभ मिळणार नाही. ज्यांनी केवायसी केली असेल त्यांना सुद्धा आता लाभ मिळणार नाही आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आय करदाता आहे, म्हणजेच तुमच्या फॅमिलीमधला एखादी व्यक्ती I T R file करतो, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतो, अशाही महिलांना, त्या कुटुंबातील महिलांना आता लाभ मिळणार नाही आहे. म्हणजेच तुमचं इन्कम अडीच लाखाच्या वर आहे आणि तुम्ही I T R file करत आहेत. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाही, तथापि अडीच लाख उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी काम कर्मचारी यांना सुद्धा आता या लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही आहे. म्हणजे तुम्ही प्रायव्हेट एम्प्लॉई असा, बरोबर, तुम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर एम्प्लॉई असा, त्यानंतर तुम्ही कर्मचारी असा, बरोबर, सोबतच तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये काही असाल, निवृत्त वेतन घेताय, तुम्ही काहीही पेमेंट घेताय, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही या लाडक्या बहिणींनो. म्हणजे तुमच्या फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती असो, इथे बघा कुटुंब दिला, इथे कुटुंब मेन्शन केलाय, म्हणजे फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती असेल आणि त्याचं इन्कम जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, सांगतानाही मला खराब वाटतंय लाडक्या बहिणींनो. सरकारने जेव्हा इलेक्शनच्या पहिले कोणत्याच अटी ठेवल्या नाही आणि आता या इलेक्शन संपल्यानंतर का बरं अटी आणताय हेच मला समजत नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जागं व्हाणं गरजेचं आहे. जर तुम्ही जागे झाल्या नाहीत तर उद्या जाऊन प्रत्येक लाडक्या बहिणींची ही योजना आहे ही बंद केली जाणार आहे. म्हणून तुम्हाला जागं होणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला आपल्या मागण्या परिपूर्ण करून घ्यायच्या आहे. सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळाला पाहिजे, सोबतच एकवीसशे रुपये मानधन वाढवून देणार होतो ते सुद्धा मिळायला पाहिजे, अशीच आपण सरकारकडे ठाम मागणी करणार आहोत. त्यानंतरची अट आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, म्हणजे लाडकी बहीण समजा एक लाडकी बहीण एकापेक्षा दुसऱ्या दुसऱ्याही योजनेचा लाभ घेत आहे, जसं संजय निराधार योजना आहे, श्रावणबाई योजना आहे, लाडकी बहीण घेत आहे आणि ती पण घेत आहे, तर अशा वेळेस त्या बहिणीला सुद्धा आता अपात्र ठरवलं जाणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार किंवा खासदार आहे, आमदार खासदार असलं कोण घेणार आहे, पण असं जर त्यांनी अट ठेवलेली आहे, जर त्यांच्या कुटुंबातील माजी असेल, आजी असेल, आजी म्हणजे आताचा समजा, आमदार असेल, खासदार असेल, त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. त्यांना गरजही काय आहे, आपल्यासारख्या सर्वसामान्य महिलांनाच हे आता देत नाही आहे, तर यांना कुठे गरज आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, त्या फॅमिलीमध्ये सुद्धा आता तुम्हाला मिळणार नाही आहे लाडक्या बहिणींनो. इथे कुटुंब म्हणजे काय, तुमच्या राशन कार्डमध्ये जितकेही लोक असतील त्या लोकांचा डाटा बघितला जाणार आहे, कारण तुमच्यासोबत तुमचे पती किंवा तुमचे वडील यांचा आधार कार्ड तुम्हाला जोडायचा आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर नावांवर नोंदणीकृत आहे. ट्रॅक्टर सोडून, हा ट्रॅक्टर चार चाकीमध्ये येत नाही, ट्रॅक्टर आठ चाकीमध्ये येते आणि ट्रॅक्टर हा शेतकऱ्यांसाठीच बनवल्या गेलेली वस्तू आहे. पण मला सरकारकडे म्हणायचं आहे की ज्या भावांच्या घरी किंवा बहिणींच्या घरी चार चाकीवरच पोट चालतं, अशा बहिणींच्या कुटुंबांनी काय करावं? सरकारकडे पुन्हा माझी एकदा मागणी आहे की या लाडक्या बहिणींना नेमकं काय करावं आणि काय नाही करावं याचं उत्तर तुम्ही लवकरात लवकर द्यावं. कारण की असे आहे चार चाकी वाहने ट्रॅक्टर वगळून इथून कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत नाही पाहिजे म्हणते, त्यांच्या कुटुंबामध्ये भारत सरकार, राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशनमध्ये नाही पाहिजे म्हणते. या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर या चुकीच्या आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो तुम्ही जागृत होणं गरजेचं आहे. जर तुम्ही आताही जागृत झाला नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये सगळ्याच बहिणींचे जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते बंद होऊ शकतात. म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीला माहिती पडायला पाहिजे की सरकार काय करत आहे. जरी तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा आता तुम्हाला लाभ बंद होणार आहे. या सगळ्या गोष्टी लाडक्या बहिणींनो तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. अदरवाईज तुमचा लाभ आज सुरू आहे, उद्या बंद होऊ शकतो. म्हणून मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. योग्य वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपण सरकारकडे मागणी करू, मागणी पत्र पाठवू आणि त्याच्या माध्यमातून हे जे अपात्रतेचे निकष दिले आहेत त्यांनी, हे सगळे अपात्रतेचे निकष आपण इथून हकलून लावू आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक बहिणीला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणं आवश्यक आहे. चला तर लाडक्या बहिणींनो, आता माझं काम संपलं. सरकारनेही इकडे अपात्र घोषित केलं आहे, पण तुम्ही तुम्हाला अपात्र करू शकता. म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. चला तर बरं, मी इथे थांबतो लाडक्या बहिणींनो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.